नमस्कार. फायनली आपण पाहतोय आदित्य तर आता कोळी कुटुंबात आलेला असतो. हे सावनीला कळाल्यापासून सावनी थेट चिडलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, या आदित्यची एवढी हिंमत, मला न सांगता थेट त्याच्या बापाकडे जाऊन पोहोचला. आता तिथे असलेली मुक्ता नक्कीच आदित्यला आपल्या गोड गोड बोलण्याने अशी गुंतवून ठेवणार ना, जेणेकरून त्याला असंच वाटलं पाहिजे आपली आई म्हणजे सावनी ही एक नंबरची चॅप्टर आहे आणि ती प्रत्येक वेळेला काही ना काही षडयंत्र करत असते आणि मीच एकटी खूप चांगल्या प्रकारे सईला सांभाळू शकते, तुला सांभाळू शकते आणि या घरातील लोकांना सांभाळू शकते असं चित्र निर्माण करत असते. अशातच आता सावनी थेट कोळी कुटुंबात जायला निघालेली असते आणि ती थेट दाराची कडी वाजवते. त्यावेळेला समोर आलेला लकी दार उघडतो आणि म्हणत असतो, तू तू इथे? त्यावर लगेचच आता थेट लकीला न जुमानता सावनी घरात शिरते आणि अशातच लकी म्हणत असतो, तुला घरात शिरायला कुणी सांगितलं? तेवढ्यात आपण पाहतोय आता समोर मुक्ता आलेली असते. मुक्ता म्हणत असते, काय सावनी तू इथे कशी काय आलीस? त्यावर सावनी म्हणत असते, कशी काय म्हणजे माझ्या मुलाला गोड गोड बोलून तू इथे गुंतवून ठेवणार आणि तुला काय वाटलं मी गप गुमान सगळं सहन करणार? त्यावर लगेचच आता मागून आलेला आदित्य म्हणत असतो, मम्मा असं काहीच नाहीये, मुक्ता आंटीने मला काही सांगितलेलं नाहीये, मी स्वतःहून इथे आलोय. त्यावर लगेचच आता सावनी म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली इथे येताना मला तुला सांगायला नको? आणि लक्षात ठेव, मी सांगितल्याशिवाय तू कुठेही जायचं नाही. आता मात्र सावनी सगळ्यांसमोर आदित्यवर आवाज चढवत असते, जणू अशा प्रकारे बोलत असते की विचारून सोय नाही. आदित्य गप गुमान सगळं काही ऐकत असतो आणि अशातच आपण पाहतोय सागर म्हणत असतो, हे बघ सावनी, एक गोष्ट लक्षात ठेव, तो तुझा मुलगा आहे ना तसा तो माझाही मुलगा आहे, त्याचा संपूर्ण अधिकार आहे इथे यायचा, इथे राहायचा, त्याला त्याची पूर्ण सिक्युरिटी आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सावनी म्हणत असते, सागर तू मला समजावू नकोस मी काय करायचं आणि मी काय नाही करायचं, आदित्यवर तुझ्यापेक्षा जास्त माझा अधिकार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मुक्ता म्हणत असते, नाही सावनी, जेवढा तुमचा अधिकार आहे तेवढा आदित्यवर सागरचा सुद्धा अधिकार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सावनी म्हणत असते, हो का, म्हणजे हळूहळू सागरच्या माध्यमातून माझ्या आदित्यचा अधिकार तूही बळकावणार वाटतं, जसा सा सईचा अधिकार बळकावलायस. त्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, सावनी हे काय बोलतेस तू, मला असं काही करायचं नाहीये, आदित्य तुमचा मुलगा आहे, तो तुमचाच मुलगा राहणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता सागर म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेवा मुक्ता, असं बोलू नका तुम्ही, कारण आता आदित्यला आपला लळा लागला आहे. त्यालाही कळून चुकलं आहे की सावनी कशा पद्धतीची बाई आहे. त्यावर लगेचच आता सावनी म्हणत असते, हे बघ सागर, उगाचच माझ्या आदित्यला माझ्या बाबतीत भडकवण्याचं काम करू नको. आणि तेवढंच आपण पाहतोय थेट सावनीने आदित्यचा हात धरलेला असतो आणि खेचत फरफटत त्याला ती तिथून आपल्या घरी नेत असते. त्याच वेळेला आपण पाहतोय मुक्ता म्हणत असते, सावनी काय करताय तुम्ही हे, असं कोणी वागतं का आपल्या मुलाबद्दल? त्यावर लगेचच आता सावनी म्हणत असते, मुक्ता तू लांब हो, तो माझा मुलगा आहे, त्याच्याबरोबर कसं वागायचं हे मला चांगलंच माहितीये, तुला मला शिकवायची गरज नाहीये. आणि तेवढंच आपण पाहतोय दाराच्या बाहेर पाऊल पाकता क्षणी लगेचच आदित्यने सावनीचा हात झिडकारलेला असतो आणि थेट तो म्हणत असतो, मम्मा मला नाही यायचं तुझ्या बरोबर, तू अशाच पद्धतीने माझ्याशी वागणार असशील तर तुझ्या बरोबर राहण्यात देखील मला इंटरेस्ट नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सावनी म्हणत असते, ए मम्माच्या लाडक्या, काय बोलतोयस तुला कळतंय का? तुला काय वाटतंय मी जर तुला ठेवलं नाही तर तुझा हा बाप तुला ठेवेल का? आणि अशातच आता सागरकडे मान वळवून पाहणारा आदित्य म्हणत असतो, सागर बाप्पा काय वाटतंय तुम्हाला, मी जर मम्मा बरोबर नाही राहिलो तर तुम्ही इथे राहायची परमिशन द्याल का मला? त्यावर लगेचच आता मुक्ता म्हणत असते, अरे राजा असं का बोलतोयस तू? अरे हे घर तुझंच आहे, हे पप्पा तुझेच आहेत, ही आजी तुझी आहे, हा काका तुझा आहे, तू कशाला काळजी करतोयस, इथे सगळं काही तुझं आहे. त्यावर लगेचच आता थेट सावनी म्हणत असते, मुक्ता मगाशीच तुला म्हटलंय मी, माझ्या मुलाला नादी लावू नकोस, लक्षात ठेव, उद्या जर त्याने उलट सुलट विचार केला ना तर मात्र मी तुला कायदेशीर कोर्टात खेचेन. त्यावर मात्र आता मुक्ता म्हणत असते, बरं झालं कोर्टाचं नाव तुम्हीच घेतलं, चांगली आयडिया दिली तुम्ही मला. सागर मी काय म्हणते, जशी आपण सईची कस्टडी आपल्याकडे घेतली तशी आपण आदित्यची कायदेशीर कस्टडी आपल्याकडे घेऊया का? कारण आता आदित्यही मॅच्युअर होतोय आणि त्याला कळून चुकलंय की आपल्याला कोणत्या व्यक्तीबरोबर राहिलं पाहिजे. आणि अशातच आता मुक्ताला थेट सागर म्हणत असतो, खरंच मुक्ता अगदी परफेक्ट बोललात तुम्ही, माझ्या मनातलं बोललात तुम्ही, कारण ही सावनी कधीच आदित्यला चांगलं शिक्षण, चांगले संस्कार देऊ शकत नाही आणि त्यापेक्षा आपण आता सावनीकडे आदित्यला न पाठवलेलंच बरं. त्यावर सावनी म्हणत असते, सागर मुक्ता माझ्या मुलाला स्वतःकडे ठेवून घेण्याचा एकही चूक करण्याचा प्रयत्न करू नका, कारण माझं डोकं फिरलं ना तर मी काही करू शकते. त्यावर मुक्ता म्हणत असते, सावनी काय करणार ग तू, काय करणार, जरा काय विचार करायचा प्रयत्न तरी कर, बघ मी काय करते. आणि अशातच आपण पाहतोय कोपऱ्यात असलेला दांडका मुक्ताने उचललेला असतो आणि ती थेट गेटच्या बाहेर गेलेली असते आणि म्हणत असते, बोल सावनी काय म्हणायचंय तुला, या घरात येऊन तू दादागिरी करणार आहेस का? आणि अशातच आता सावनी म्हणत असते, मुक्ता काय वेडी बिडी झालीस का तू? दांडका खाली ठेव, लागेल तो. आणि अशातच आपण पाहतोय सई म्हणत असते, मुक्ताई मुक्ताई असं काही करू नको ना. त्यावर लगेचच आता मुक्ता म्हणत असते, सईबाई काळजी करू नकोस तू, मी असं काही करणार नाहीये. फक्त या बाईला धाक दाखवणं गरजेचं आहे, कारण ही बाई प्रत्येक वेळेला तुझ्या आदिदादाला अशी म्हणजे पाठीशी घालून नेहमी त्याच्याकडून कोणतं ना कोणतं काम करून घेण्याचा प्रयत्न करत असते. ती फक्त आदित्यला एक बकरा म्हणून सांभाळते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता आदित्य म्हणत असतो, मुक्ता आंटी तुम्ही काय काळजी करू नका, मला कळून चुकलं आहे आता कोणाबरोबर राहायचं आणि कोणाबरोबर नाही. आता मी सागर पप्पा बरोबर राहणार आहे. सागर पप्पा चालेल ना? त्यावर सागरने आता आदित्यला जवळ घेतलेलं असतं आणि सागर म्हणत असतो, अरे माझ्या लाडक्या, हे विचारतोस काय तू? हक्काने बोल, मी इथेच राहणार, हे घर तुझं आहे, हा बाप तुझा आहे. मित्रांनो, इथे तर आता जवळजवळ कन्फर्म झालं आहे की आदित्यचं या घरात सगळं काही आहे, पण सावनीला आता पूर्णपणे एकटंच राहावं लागणार आहे, कारण तिने स्वतःच्या पायावर खूप वर्ष आधीपासून धोंडा मारून घेतला आहे. आज इकडे उद्या तिकडे अशीच तिची फरफट नेहमी होत असते, पण येत्या काळामध्ये अजून जास्त फरफट तिची होताना आपल्याला या मालिकेत दिसणार आहे. शेवटी आता सावनीला थेट मुक्ता, आदित्य आणि सागर या तिघांनी मिळून झिडकारलेलं आहे. सावनीही आता एकदम आसुसल्याप्रमाणे या तिघांकडे पाहत आहे. सावनीला आपल्या केल्याचा पश्चाताप निश्चितच होत असणार आहे. त्यामुळे सावनीने या आधीच आपल्या स्वतःसाठी काहीतरी करायला हवं होतं, पण शेवटी सावनीची बुद्धिमंद असू दे. आणि शेवटी आपण पाहतोय आता सावनी काय पाऊल उचलणार येत्या काळामध्ये आपल्याला दिसणारच आहे. बाकी मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हम्म. हम्म.